नमस्कार. बऱ्याच दिवसातून लाईव्ह आलोय चॅनलला. नमस्कार. जे लाईव्हला आले त्यांनी लाईक करून घ्या. तिघ जण आलेले दिसते, ते एक जणांना लाईक केलेला आहे. आपल्या चॅनलला तीन लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले ते, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या गुढीपाडवा आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आवाज येतोय का सांगा कमेंट करून. आवाज येतोय का सांगा, आवाज येतोय का? बघतो मी, आवाज येत असेल, आवाज येत असेल, आवाज येत असेल. थोडं सांग. Room life room lifestyle okay. थोडं सांगितलेच की आता की बाबा तीन लाख सबस्क्रायबर्स आपले पूर्ण झालेत, पुढे गेले तीन लाखाच्या वरती आपला परिवार गेलेला आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. की बऱ्याच जणांची खूप मोठं स्वप्न असतं की बाबा एक लाख वेड्या रोहिणी रोहिणी का होतंय, काय झालंय? बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की बाबा आपली subscriber किंवा दहा वीस हजार एक लाखपर्यंत असावे. पण आमचं खूप मोठं नशीब आहे की आम्हाला एक लाख सबस्क्रायबरपर्यंत आमचा परि एक लाख subscriber कवाच ओलांडले आम्ही, आणि जवळजवळ तीन लाख सबस्क्रायबरचा टप्पासुद्धा आम्ही कुठेतरी ओलांडला. आणि ही कुठेतरी ही एका दोघाची मेहनत नाही, खूप साऱ्या लोकांची मेहनत असते याच्या मागं. बरीच जण याच्यासाठी धडपडत असते ती आमच्यातली. पडद्यापुढं एक जण जरी एखादा व्यक्ती जरी पुढं असला तरी मागं बऱ्याच जणांची मेहनत असते. महत्त्वाची म्हणजे स्क्रिप्ट लिहायला, रिसर्च करायला. रो रोशनी रोडे सहा जण लाईव्ह आहे ते, लाईक करू शकताय तुम्ही ताई. तिघे जण आले ते.
आणि कुठंतरी मला आम्हाला या चॅनलच्या माध्यमातून एक जी फायनान्शियल जी प्रॉब्लेम आता बऱ्या बऱ्याच जणांना येत असतात आणि कुठं तर थोडंफार लय मोठी साथ नाही, पण I am proud of you मित्र. Thank you दादा, thank you. आणि कुठंतरी फायनान्शियल प्रॉब्लेम सगळ्यांना येत असतात आणि आमच्या पण लाईफमध्ये बरेच प्रॉब्लेम आले होते कोरोनाच्या कोरोनाच्या वेळेस. आणि कुठंतरी ते बघितलेलं व्हिडिओ YouTube ला किंवा आमचे काही मित्र होते त्यांच्याकडून नॉलेज थोडंफार मिळालं आणि YouTube चॅनल सुरू केला. सुरुवातीला काय एवढं समजत नसायचं. तीन चार चॅनल माझं डिलीट झालं, स्ट्राईक यायचं. मी काय करायचो, दुसऱ्यांचं व्हिडिओ उचलायचो आणि ते टाकायचो आणि ते कुठं व्ह्यूज यायच्या थोड्याफार, पण पण ते माहीत नसायचं की बाबा की दुसऱ्यांचा व्हिडिओ आपण वापरल्यानंतर त्याचा स्ट्राईक मिळू शकतोय. दोन तीन दोन तीन दोन चार व्हिडिओ झाले का स्ट्राईक यायचा आणि चॅनल उडायचा. मेहनत ब बऱ्यापैकी घेतलेली असायची आणि तरी पण काहीच उपयोग होत नसायचा त्याच्या माध्यमातून आणि चॅनलच पूर्ण उडायचा. तीन स्ट्राईक आल्यानंतर चॅनल उडतो आपला. आणि दोन तीन वेळा तसं झालं आमच्यासोबत. काय होतंय काय होतंय नेमकं समजतच नसायचं. पण कुठंतरी झालं परत त्या गोष्टी मॅनेज हळूहळू हळू. कोरोनाच्या काळामध्ये कुठंतर आम्हाला, आमच्या परिवाराला सगळ्यांना कुठंतरी कुठंतरी हेल्थ इश्यू सगळ्यांना यायला लागलं, फिटनेसचं थोडं प्रॉब्लेम सगळ्यांना यायला लागलं. आणि त्यानंतर आम्ही स्वतः कुठंतरी रिसर्च करायला लागलो की बाबा व्हिडिओ बघायला लागलो की आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, कसं आपण प्रिपेअर राहिले पाहिजे या कोरोनापासून. आणि कुठंतरी बाबा म्हणलं की एखादा व्हिडिओ टाकून बघावा म्हणलं आणि टाकला व्हिडिओ, सिमटम्स असतील म्हणजे या कोरोनाचेही, आणि ती व्हिडिओ चालले बऱ्यापैकी चांगले. आणि मग म्हटलं की बाबा आपण ह्यात व्यवस्थित माहिती मिळवू शकतोय आणि ती लोकांपर्यंत शेअर करू शकतोय. आज तसं बघायला गेले तर बऱ्यापैकी YouTubeवरती मित्रांनो माहिती आपल्याला अशी म्हणजे फेक बघायला मिळते. खूप सारे YouTube चॅनल आहेत, खूप मोठं मोठं चॅनल आहेत, पण एवढी रिसर्च नसतायत, काय नसतायत आणि तशीच आपण कशी ती माहिती आपण टाकत असतोय. आणि कुठंतरी आम्हाला आम्ही पण त्या गोष्टी बघितल्या. सुरुवातीला आमच्याकडून पण काही चुका झाल्या, आम्ही मान्य करतो, पण कुठंतरी हळूहळू हळूहळू ती सुधारण्याचा प्रयत्न करत राहिलो. क रूम लाईफस्टाईल कुठून आहात दादा तुम्ही? फर्स्ट टाइमच मी कमेंट बघितली तुमची चॅनलवरती. पुणे, ओके. जुने subscriber आहात का का नवीन आज आलाय?